होऊ द्या वेदना कितीही, जोपर्यंत जीव असेल जीवात, तत्वाशी तडजोड नाही उभ्या जन्मभरात. वांबोरी चारीच्या उद्घाटनाने ताजनापूर लिफ्टच्या दुसऱ्या टप्प्याचे पाणी दुष्काळी गावांना देता येऊ शकते ही कल्पना ॲडव्होकेट काकडे यांना सुचली होती. मात्र आता गरज होती ही कल्पना सत्यात उतरवण्याची. त्यामुळे वेळ न दवडता दिनांक आठ जानेवारी दोन हजार सात रोजी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांनी आपले सहकारी हसनापूरचे विक्रमराव ढाकणे, राक्षीचे रावसाहेब गव्हाणे, सुभाषराव सबनीस, माळेगावचे जगन्नाथराव गावडे, सालवडगावचे बाप्पासाहेब लांडे, इंजिनियर साहेबराव बोडखे आदी कार्यकर्त्यांसह मुळा धरणाच्या वांबोरी चारीची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणीतून त्यांचा आत्मविश्वास तर अधिकच बळावला. त्यावर पुढील काही दिवसातच जयकुमार संचेती साहेबांची कार्यकर्त्यांसह जाऊन भेट घेतली.
तत्कालीन वांबोरी चारीचे प्रमुख संचेती साहेब इंजिनियर त्यांची भेट घेतली. मग हे राखीव पाणी अन्य गावाला देण्याचं माझ्या मनात आलं.
हम्म.
मग मी त्यांना विचारलं, शक्य आहे का? त्यांनी शक्य आहे. आणि ज्या भागाला पाणी नाही त्याच भागाला ते पाणी द्यायचं की जो प्रस्ताव कुणीच सुचवला नाही.
हम्म.
मग मी ते ते म्हटले ते तयार झाले. मग आम्ही काय केलं, संचेती साहेबाच्या मदतीनं जिथं पाणी कधी पोचणार नव्हतं ते प्रथम ती गावं, वीस गावं आम्ही त्याच्यात लिहिली.
बर.
संदर्भामध्ये आम्ही मिळालो
म्हणजे आधीचं दोन हजार सात सालचं पत्र, मग दोन हजार तेरा सालचं हे, म्हणजे दोन कागद शेवटी सरकारी याच्यात आपल्याला कागद लागतात.
दोन कागद, त्या यंत्रणेतले कागद आम्हाला मिळाले आणि मग ते ते समाविष्ट झालं.
कार्यकर्त्यांच्या कल्पनेला बळ तर मिळालेच, मात्र एक ऊर्जाही प्राप्त झाली. या पार्श्वभूमीवर दिनांक बावीस मार्च दोन हजार सात रोजी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे व त्यांचे सर्व कार्यकर्ते संचेती साहेबांसह जलसंपदा खात्याचे मुख्य सचिव व्ही व्ही गायकवाड यांची भेट घेण्यासाठी मुंबईला मंत्रालयामध्ये गेले. निवेदनाच्या माध्यमातून या योजनेचा रास्त प्रस्ताव मुख्य सचिवांसमोर मांडला. गायकवाड साहेबांनी या योजनेला सकारात्मक प्रतिसाद दिला तर खरा, मात्र आपण मुख्य सचिव असलो तरी आपल्याही काही मर्यादा आहेत हे त्यांनी समजावून सांगितले. त्यानुसार जलसंपदा खात्याच्या मंत्र्याची भेट घेण्याची निकड सर्वच कार्यकर्त्यांच्या लक्षात आली.